नमस्कार मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये मी आपल्याला चर्चा करणार आहे की नोकरदार नोकरीच का करतात. बघा, तुम्ही म्हणताल काय क्वेश्चन आहे की नोकरदार हे नोकरीच का करतात, मग त्यांनी दुसरं काय करावं? तर या व्हिडिओमध्ये आपण चर्चा करूयात की नेमक्या कुठल्या गोष्टी आहेत की ज्या आपण फक्त जॉब किंवा नोकरी याच्यामध्येच म्हणजे आपल्याला गुंतवून ठेवतात. तर बघा, याचा उद्देश म्हणजे या व्हिडिओला अशा प्रकारे घेऊ नका की सर मला खूप मोठी नोकरी आहे आणि मी ती सोडून मग काय करू काय. तर या व्हिडिओचा उद्देश आहे की नोकरदार किंवा आपण जे जॉब करणारे कम्युनिटी आहे ही कुठेतरी भांडवलदार का नाही बनत, किंवा ही कुठेतरी एक मोठी कम्युनिटी किंवा याच्यामध्ये तुम्ही तुमचे आर्थिक सा सक्षम का बनत नाहीत, तर या विषयावर मी बोलणार आहे. बघा, आपण जॉब लागतो, आपण जॉब चालू होतो, आपण कुठेतरी जॉब करतो, आपल्याला ते पहिलं स्वप्न असतं आणि मग तिथून पुढं आपली जर्नी चालू होती. तर सुरुवातीला ठीक आहे की ज्यावेळेस तुमचं एक नवीन काहीतरी तुम्हाला अर्निंग सोर्स पाहिजे असतो त्यावेळेस तुम्ही कुठेतरी कोणाच्या तरी अंडर वर्क करता किंवा कुठेतरी तुम्हाला कंपनी कुठल्याही सेक्टरमध्ये असेल, भले ते गव्हर्मेंट असेल, सेमी गव्हर्मेंट, प्रायव्हेट असेल किंवा कॉन्ट्रॅक्ट असतील, याच्या अंडर तुम्ही कामाला काम करता, चालू करता. काही दिवस गेल्यानंतर तुम्हाला तिथं एक चांगलं थोडंसं क म्हणजे पाच दहा वर्ष ते सर्व्हिस केल्यानंतर थोडंसं चांगलं एक स्टेटस बी मिळू शकतं किंवा तुमची तुमची सॅलरी तशी चांगली मिळू शकते. तुम्हाला तुमचं ते एक लाईफस्टाईल मेंटेन करावी एवढं तुम्हाला तिथं पगार मिळू शकतो किंवा मिळतही असेल. परंतु आपण त्याच्या बाहेर किंवा त्याच्या बाहेरचं आपलं जग जे आहे ते आपण त्या टायमिंगमध्ये किंवा त्या तेवढ्या दिवसात आपण विसरून जातो. आपल्याला एका सवय लागते की आपण त्या नाईन टू फाईव्ह, म्हणजे मी बऱ्याच वेळेस म्हणतो की nine to five rate रॅ रेस रॅट रेस ही जी आहे ही बघायला मिळते आपल्याला. तिथं सकाळी जायचं, संध्याकाळी परत यायचं, महिन्याचा पगार ठरलेला असतो, येतो तेवढा तेवढा खर्च होतो पंधरा महिन्याभरात आणि त्यावेळेस तुम्हाला महिन्याभरानंतर तुम्हाला परत दुसरा पगाराची वाट बघावी लागते आणि हे चालू राहतं सत्र किंवा हे स सिरीज. तर त्याच्यामध्ये आपण चुकतो काय की आपल्याकडं जॉब तर आहे, पैसे येत आहेत आणि आपली लाईफस्टाईल चालू आहे, पण ह्याच्यामध्ये आपल्याला कुठेतरी आपली जी सेविंग आहे किंवा आपले जे इन्व्हेस्टमेंट आहे किंवा जे आलेले पैसे आहेत हे बऱ्याचशा वेळेस नोकरदार कम्युनिटी याच्यावर कधी प्लॅन नाही करत. कारण आपल्याला वाटतं की आपले आलेत पैसे आहेत, खर्च होत आहेत आणि लाईफस्टाईल चालू लाईफस्टाईल चालू आहे. तर त्याच्यामध्ये प्रॉब्लेम असा होतो की आपण एका वेळेनंतर दहा वर्ष नोकरी केल्यानंतरही आपल्याकडं जेवढे पैसे तेवढेच असतात जेवढे पहिल्या दोन वर्ष केलेले असतात, किंवा प पंधरा वर्ष सर्व्हिस केल्यानंतरही आपल्याकडे पैसे तेवढेच असतात जेवढे पाच म्हणजे सुरुवातीचे दिवसापूर पुरते एवढे तेवढेच असतात. म्हणजे आपण एक आपल्याला असं तयार नाही करत की माझी नोकरी दहा वर्ष केल्यानंतर मी तिथून पुढं पाच वर्ष जगण्यासाठी माझ्याकडं माझं भांडवल आहे का? बघा, ही गोष्ट महत्त्वाची आहे. आणि बऱ्याचशा वेळेस आपल्याला नोकरी करता असताना आपल्याला त्याही वेळेस आपले कामं चालू होतात. आपलं घर असेल, गाडी असेल, खर्च असेल, हे असेल, ते असेल, आणि याच्यामध्ये ज्यावेळेस तुमचे हे जे इन्कम याच्यामध्ये जाणार आहे तुमचं, त्यावेळेस ते तुमचं कंट्रोल नसल्यामुळं बऱ्याचशा वेळेस आपल्याला अडचण येते. मग तुम्ही कधी विचार का करत नाही की मी माझा पहिला पगार आज जो आहे तो त्याचे पैसे मी पाच वर्षानंतर वापरणार आहे, माझा जो दुसरा पगार आहे त्याचे पैसे मी सहा वर्षानंतर वापरणार आहे, माझा जो तिसरा पगार आहे त्याचे पैसे मी आठ वर्ष, म्हणजे सगळेच सगळे नाही, काही रक्कम जे तुमची डेली लाईफमध्ये तेवढी लागेल तेव त्याच्या व्यतिरिक्त राहिलेली रक्कम मी पुढच्या लाईफसाठी ठेवणार आहे, असा आपण विचारच नाही करत. बऱ्याचशा वेळेस बघा, एक साधी म्हण आहे की जर तुमचा बॉस किंवा त्रास देत असेल तर तुम्ही लग्न करा, म्हणजे तुमची बायको सोबत येईल आणि तुमच्यावर जबाबदारी वाढणार आणि तुम्ही त्या बॉसच्या त्रासाला कंटाळणार नाही, कारण तुमच्यावर जबाबदारी आहे तुमच्या बायकोची. दुसरी आहे की जर फार तुमचं बॉस परत त्रास देतो आहे आणि परत तुम्हाला वाटते की आता नोकरी सोडायची, नोकरी सोडावं, त्यावेळेस तुम्ही आणखीन एक गोष्ट करा असं म्हणतात, ती म्हणजे लोन घ्या. तुम्ही या दोन गोष्टी केल्या, एक म्हणजे तुम्ही लग्न केलं आणि दुसरं म्हणजे तुम्ही लोन घेतलं मोठं, तर तुम्हाला नोकरी म्हणजे त्रासाची वाटणार वाटतच नाही. तर ह्या दोन्ही गोष्टी आपण म्हणजे नक्कीच करतो आणि त्यातही मग आपण नोकरीच्या बाहेर पडत नाही. आपल्याला वाटतं की आता हेच माझं एक इथंच माझं स पूर्ण म्हणजे कार्यकाळ आहे आणि मला हे एवढंच आहे जे मला म्हणजे मी मिळवणार आहे. याच्या बाहेर आउट ऑफ the box कधी विचार नाही करत. आपल्याला काही म्हणजे इन्कम जे आलेलं आहे इन्कम त्याच्यात कुठं स सेविंग होती का, वाढते का, आलेला जो पगार आहे त्याची इन्व्हेस्टमेंट होती का, इन्व्हेस्टमेंट कुठे होईल, मग ते इन्कम आपल्याला काही अल्टरनेट सोर्स तयार करून देईल का. आणि हे न केल्यामुळं आपल्याला पुढचे जे दिवस आहेत म्हणजे ज्यावेळेस रिटायरमेंट एज येते किंवा ज्यावेळेस आपण एक सर्व्हिसच्या एंडला जातो त्यावेळेस आपल्याला मग परत पैशाची चणचण भासते की माझे सर्व्हिस तर संपत आलेली आहे, परंतु पैसे किंवा जे काय माझ्याकडं असं असेट असायला प्ला पाहिजे होतं, जी वेल्थ असायला पाहिजे होती माझ्याकडं, ती आज नाही आहे किंवा ती ती माझ्याकडं आज होत नाही आहे. तर ह्यामुळं आपण परत नोकरीच करण्याचा म्हणजे विचार करतो. बरेचसे म्हणजे मी तुम्हाला अनुभव म्हणजे उदाहरणं सांगू शकतो की गव्हर्मेंट सर्वंट जे म्हणजे सरकारी नोकरीमधून रिटायरमेंट झालेले आहेत, ते सुद्धा लोक म्हणजे रिटायरमेंटनंतर म्हणजे फार कमी पगारावर परत काम करतात. याचा उद्देश म्हणजे काम करण्याचा एक आहे का की मला कुठे करमत नाही म्हणून काम करतो असेलही, पण मेजॉरिटी असा उद्देश आहे की आता जे तिकडचं तर इन्कम स्टॉप झालेलं आहे, म्हणजे तिकडचं एक लाख पगार होती पण ते आता संपली आहे. मग तिथून मला काय सरकारी नोकरी असेल तर वी काही वीस तीस हजार सॅल म्हणजे पेन्शन येते आणि मग मी परत एक पंधरा हजाराची ड्युटी जॉईन करतो आणि मग परत साठ ते सत्तर मी परत तिथं जॉब करतो. तर हे नसावं किंवा आपण तेवढ्या मोठ्या म्हणजे सॅलरीतून आल्यानंतर आपल्याला आपण इन्कम आपलं असं तयार केलं पाहिजे, आपले जे अल्टरनेटिव्ह सोर्सेस आहेत ते आपले असे तयार झालेले असायला पाहिजेत की आपण त्याच्यामध्ये त्याच्यातून आपली जेवढी पगार आपली त्यावेळेस आहे तेवढी मेंटेन झाली पाहिजे. तर ह्या ह्या ज्या गोष्टी आहेत ह्या आपण जर केल्या त्याच्यात तुम्हाला नक्कीच फायदा होईल की आपण आपले फ फायनान्शियली स्टेबल होऊ, डिपेंडन्सी कमी होईल, कोणाच्या म्हणजे नोकरी करण्याची किंवा जॉब करण्याची फार रिअर गरज भासेल आणि तुमचं जे भांडवल आहे ते तुमच्यासाठी काम करेल. तर या व्हिडिओचा उद्देश हाच आहे की प्रत्येकाने आर्थिक साक्षर व्हावं, फायनान्शियल लिटरेट व्हावं आणि एक फायनान्शियली स्टेबल आणि चांगली लाईफ जगावी. Thank you.